नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शिरूर शिक्षण प्रसारक मंडळ, शिरूर, डिस्ट्रिक्ट पुणे यांच्यामार्फत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, applications are invited for the following teaching positions for R. M. Dhariwal English Medium School, Shirur, District Pune, non ग्रँटेबलसाठी. याच्यामध्ये जागा पाहू शकता, प्री प्रायमरीसाठी, primary, secondary, higher secondary for the academic year 2024-25. यामध्ये पाहू शकता, interested candidates as per the qualification mentioned below may apply with detailed biodata along with the necessary certificates, testimonials through the QR code of Google Form within 15 days from the publish of advertisement. हा जो QR code देण्यात आलेला आहे, हा स्कॅन करून किंवा जी लिंक देण्यात आलेली आहे, अधिकृत लिंक, याची लिंक जी आहे ती PD link description बॉक्समध्ये आहे. तिथूनसुद्धा क्लिक करून तुम्ही जे अप्लाय आहे या भरतीसाठी, शिरूर शिक्षण प्रसारक मंडळची जी भरती आहे प्रिन्सिपल, टीचर्स आणि क्लर्क पदासाठी, यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये अशा पद्धतीने माहिती भरून ऑनलाईन पद्धतीने गुगल फॉर्म सबमिट केला जाऊ शकतो. पुढे जागांची माहिती पाहूयात. प्री प्रायमरी आणि प्रायमरीसाठी पाहू शकता, प्रिन्सिपल शैक्षणिक पात्रता graduate from any faculty, B.Ed, 10 years of teaching and administrative experience in primary English medium school. यानंतर assistant teacher pre primary, basic training certificate BTC, teacher training certificate TTC आणि pre primary teachers training course HSC D.Ed असणे आवश्यक आहे. तिसरं पद आहे असिस्टंट टीचर प्रायमरी, याच्यामध्ये HSC D.Ed or BA, BSc D.Ed किंवा B.Ed आवश्यक आहे प्रायमरीसाठी. यानंतर क्लर्कसाठी पाहू शकता, B.Com, computer knowledge, Tally efficiency in Excel, online work typing Marathi English 60 word per minute आवश्यक आहे. सेकंडरी आणि हायर सेकंडरीसाठी पाहू शकता, प्रिन्सिपलसाठी शैक्षणिक पात्रता post graduate B.Ed, M.Ed, 15 वर्षाचा टीचिंग आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्स. त्यानंतर assistant teacher BA, BSc, B.Ed. त्याच्यानंतर teacher junior college M.Com, B.Ed आणि अकाउंटंटसाठी B.Com, Tally efficiency in Excel, online work typing Marathi आणि इंग्लिश. याचबरोबर पाहू शकता, preference will be given to the candidates who have fluency in English, computer proficiency, teaching skills and experience, teaching experience at English medium school. Qualified applicants should mention their mobile number and personal email in the application. Qualified candidates will be called for an interview by email. म्हणजे ईमेलद्वारे जे पात्र उमेदवार असेल त्यांना ईमेलद्वारे इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येईल. अशा पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने या भरतीसाठी, विविध पदांच्या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.